संपादकीय स्वातंत्र्य, संपादकांचं स्वातंत्र्य मात्र अबाधित होतं. 2014 नंतर बनिया सरकार आणि व्यापारी मालक यांची युती झाली आणि त्याच्यामुळं आजची माध्यमाची जी काही परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आमच्याकडे जो चर्चेला आला की ही माध्यमांची गळचेपी आहे का शरणागती आहे, तर ही माध्यमांची गळचेपीही नाही आणि शरणागतीही नाही, तर ती आत्महत्या आहे. आणि आत्महत्या केलेला माणूस जसा पुन्हा जिवंत होत नाही, तसं ही माध्यमं या अवस्थेतून पुन्हा बाहेर येतील अशी शक्यता धूसर आहे. त्यामुळं सरकारविरुद्ध आपला आवाज बुलंद करण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी सोशल मिडीयाचा प्रभावीपणे वापर केला पाहिजे, असा एक निष्कर्ष आमच्या चर्चेतून निघालेला आहे. त्याच्यानंतर जो आणि माध्यमांवर ही अवस्था का आली, तर माध्यमांचं संस्थात्मक अर्थकारण उभा राहिलेलं नाही. पत्रकारांच्या संघटना उभा राहिल्या, परंतु त्या कुणाच्या तरी बटीक झालेल्या आहेत. राजकीय लाभासाठी त्यांनी आपलं स्वातंत्र्य एका विशिष्ट राजकीय पक्षाच्या चरणी अर्पण केलेलं असल्यामुळं पत्रकारांवर होणारे अन्याय आणि त्यांच्या रोजगारातील असुरक्षितता याविरुद्ध ते आवाज उठवू शकत नाही. तर लोकांप्रती त्यांनी त्यांची असलेली बांधिलकी ते कितीपत मेनस्ट्रीम मीडियाच्या बाबतीत झालेली चर्चा कितपत प्रभावीपणे मांडतील असा एक मुद्दा आलेला आहे. शब्द हे न्यूजरूममध्ये येऊ लागलेली आहेत. त्यामुळं आजची जी काही मीडियाची अवस्था आहे ते आता ते काही त्यातून बाहेर पडणार नाही. त्यामुळं सोशल मिडीयाचा प्रभावीपणे वापर करून आपण आपले प्रश्न मांडले पाहिजेत असा या चर्चेचा सूर निघाला.